नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता चौथी प्रज्ञाशोध परीक्षेच्या तयारीसाठी भाषा विषयामध्ये समानार्थी शब्द असतात. हे समानार्थी शब्दावरती काही प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये येतात आणि ते प्रश्न अचूक सोडवण्यासाठी आपल्याला समानार्थी शब्दांची तयारी करणं खूप गरजेचं आहे आणि म्हणूनच या विषयामध्ये हा घटक आपण आज निवडला आहे. या अंतर्गत नमुना दाखल बरेचसे समानार्थी शब्द आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका आणि दिलेले सर्व समानार्थी शब्द पाठ करा. चला तर मग आपण सुरुवात करूयात. पहिला समानार्थी शब्द आहे दिवा, दीप, दीपक, सोने, सुवर्ण, कनक, कांचन, हेम, ध्वज, निशान, पताका, झेंडा, गाय, गोमाता, धेनू, समुद्र, अर्णव, सागर, रत्नाकर, जलधी, गरीब, रंक, दरिद्री, दीन, दुबळा, शरीर, काया, अंग, देह, तन, आश्चर्य, नवल, अचंबा, विस्मय, डोके, शिर, मस्तक, शीर्ष, माथा, जरब, दरारा, वचक, दहशत, सूर्य, रवी, मित्र, भानू, आदित्य, अरुण, भास्कर, दिनकर, मुलगी, कन्या, सुता, आत्मजा, तनया, नंदिनी, पुत्री, दुहिता, तनुजा, लेक, शत्रू, वैरी, दुश्मन, अरी, रिपू, राजा, नृप, भूपती, भूपाळ, भूमिपती, मित्र, सवंगडी, खेळगडी, दोस्त, सखा, सोबती, भगवान, ईश्वर, देव, परमेश्वर, देवता, डोळा, नयन, लोचन, चक्षु, अक्ष, नेत्र, सिंह, केसरी, मृगराज, वनराज, मृगेंद्र, वडील, जन्मदाता, बाप, पिता, जनक, कपाळ, ललाट, निढळ.
कान, कर्ण, कर्णेंद्रिय, जीभ, जिव्हा, रसना, हात, हस्त, कर, भुजा, बाहू, पाणी, पाय, चरण, पाऊल, पद, खूर, पाव, पोट, उदर, इच्छा, अपेक्षा, आकांक्षा, वासना, ईर्ष्या, हेवा, द्वेष, मत्सर, आनंद, हर्ष, तोष, प्रमोद, मोद, दया, कृपा, करुणा, कळवळा, बेडूक, मंडूक, दुर्धर, ब्राह्मण, विप्र, द्विज, बाण, तीर, साधक, प्रासाद, मंदिर, राजवाडा, वाडा, घर, सदन, भवन, गेह, गृह, धाम, धन, पैसा, संपत्ती, द्रव्य, देव, ईश, ईश्वर, परमेश्वर, बातमी, समाचार, वार्ता, वृत्तांत, चिन्ह, खूण, निशाणी, चांदणे, चंद्रिका, कौमुदी, ज्योत्सना, पाणी, जल, सलील, तोय, जीवन, गीर, अंबू, उदक, मानव, मनुष्य, माणूस, मनुज, स्त्री, नारी, बाई, अबला, वनिता, ललना, अंगना, अस्तुरी, पुरुष, नर, प्रजा, जनता, रयत, लोक, श्रीमंत, धनिक, अमीर, राव, बहीण, भगिनी, पिता, वडील, बाप, तात, जनक, भाऊ, बंधू, भ्राता, पती, नवरा, धनी, स्वामी, यजमान, कांत, भ्रतार, मालक, धनी, स्वामी, गुरु, शिक्षक, आचार्य, अध्यापक, भक्त, उपासक, नोकर, चाकर, दास, सेवक, शिष्य, विद्यार्थी, छात्र, अनुयायी, ढग, जलद, मेघ, घन, अम्र, पयोधर. तर अशा प्रकारे समानार्थी शब्द भाग 1 या व्हिडिओमध्ये आपण काही महत्त्वपूर्ण समानार्थी शब्द पाहिलेले आहेत. उर्वरित समानार्थी शब्द आपण भाग 2 या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. धन्यवाद.